अध्याय तेरावा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. हे ब्रह्मांडाधीशा करुणाकरा श्री राही रुक्मिणीवरा, हे भीमा तटविहारा प्रसिद्धमशी पांडुरंगे, सिद्धमणे नामधारकासी सुशीला आणि कौंडण्य ऋषी, क्रमित सतापतासी अपूर्व ऐसे वर्तले. अमरावती नामे नगर होते भव्य सुंदर, त्या ग्रामीचे नारी नर सामोरे आले कौंडिन्या. उभयतासी पाहून लोक करीती साष्टांग नमन, म्हणती राजे झाला आपण आजपासून आमचे. त्यांनी तो कौंडण्य ऋषी मिरवित नेला संभ्रमेसी, स्थापिला सिंहासनासी अमरावतीचा नृप म्हणून. संपत्ती लादली अपार सेवेस राहती तत्पर, दास दासी निरंतर परम झाला भाग्यशाली. यासी काही दिवस लोटले पुढे ऐका काय झाले. कौंडिन्याने पाहिले कांता करीच्या अनंताला. कौंडिन्य म्हणे पत्नी कारण हे काय ठेविले बांधून, सूत जे का रक्तवर्ण हे आधी सांगावे. सुशीला म्हणे प्राणेश्वरा हा अनंताचा होय दोरा, या अनंत कृपेने खरा विभव लाभ झाला असे. कौंडिन्य म्हणे हे न सत्य मी तप केले अमित, तत्प्रसादे झाले प्राप्त राज्य वैभव मजलागी. वशीकरण आम्हासी तू केलेस निश्चयसी, म्हणून हा करासी दोरा ठेविला बांधून. कौंडिन्य ऐसे बोलला कांता करीचा तोडला दोरा अग्नीत फेकिला. तेने सुशीला बहु भ्याली, तिने लगेच अग्नीतून दे घेतला दोरा उचलून, दुधा माझी भिजवून निर्भय स्थानी ठेविला. त्या योगे ऐसे झाले कौंडिन्याचे राज्य गेले, अठरा विश्वी दारिद्र्य आले एका क्षणामाजारी. राज्य गेले धन गेले वस्त्र प्रावरण सर्व गेले, तेही जळाले अनंताच्या कोपाने. मग तो कौंडिन्य ऋषी निघता झाला काननासी, घेऊन आपल्या भार्येसी अनुताप करी क्षण क्षणा. मने अनंत भेटल्या विन मी नाही घेणार अन्न, विचारी ज्या त्या लागून तुम्ही अनंत पाहिला का? तो अमृतरू पाहिला फलपर्णाने पूर्ण भरला, पक्षी कीटक न खाती त्याला तेने आश्चर्य झाले. कौंडिन्य त्या वृक्षासी पुसे जाऊन आदरेसी, तू पाहिले का अनंतासी हे मज सांग वृक्षराजा. पुढे सवत्स धेनू पाहिली तृण तिच्या नये तोंडी मुळी, तिजलाही विचारिली अनंताची शुद्धी पहा. पुढे वृषभासी विचारिले तू अनंता पाहिले किंवा नाही सांग भले. तैसेच विचारी सरोवरा, ती सरोवरे धोती दोन युक्त कमलादिके करून, परी त्यांचे जीवन कोणीही न सेविती. पुढे गर्दभ कुंजर यासी विचारला समाचार, परी त्यांनी न दिले उत्तर. मग तो द्विज काय करी, अनंताच्या दर्शनार्थ कौंडिन्य साहस करी अत्यंत.
करून घ्या या प्राणांत नामधारका सिद्ध झाला. हे अनंता जगन्नाथा जरी न भेटसी लक्ष्मीकांता तरी त्यागी तो प्राणाता तुझ्या ठाई दयानिधे. ऐसे वधुनी अंग टाकिले कौंडिन्याने महिसी भले. तो वृद्ध ब्राह्मणाच्या वेशे आले श्री अनंत ते ठाई. हा हा हे ब्राह्मणा नको पाहू त्यजू प्राणा, चल मी अनंत नारायणा तुझ लागी दावितो. ऐसे बोलून कंदरीत नेले त्याचा धरून हात. रूप दाविले त्या प्रत शंख चक्र गदाधारी. रूप देखून कौंडिन्य ऋषी सद्भावे लागला पायासी. म्हणे हे सच्चिदानंदा ऋषिकेशी तू वरेण्य यज्ञ पुरुषा, तू ब्रह्मदेव चतुरानन, तू महादेव उमारमण, तू अनंत विष्णू नारायण जग जनार्दन तूच की. कौंडन्य स्तुतीने बला श्री अनंत मनी तोषला. वरत्रय देता झाला लक्ष्मीपती कौंडिन्याते. जावरे करून कौंडिन्य झाला संपन्न. हे अनंत व्रताचे महिमान सर्व व्रती श्रेष्ठ असे. कौंडिन्य पुसे देवासी मी मार्गी पाहिले ज्या वृक्षासी, त्याच्या फळपुष्पासी कोणी न खाती हे काय. मग बोलला अनंत तू जो वृक्ष पाहिला पंथात, तो पूर्वजन्मीचा द्विज सत्य महापंडित होता की. त्याने विद्या आपुली कोणास नाही शिकविली, म्हणून त्यास पाळी आली वृक्ष होण्याची ये जन्मी. वृषभ जो का पाहिलासी तो धनिक होता बहुवशी, म्हणून पावला वृषभ जन्म. सरोवरे जी पाहिली नैनी, त्या दोघी होत्या बहिणी बहिणी, त्या दोघी जणींनी दान घेतले आपसात. त्याच झाल्या सरोवर ह्य जन्मी साचार. जो तू मार्गी देखिला खर, तो क्रोध तुझ्या ठाईचा. कुंजर जो का भेटला तो तवांगीचा मत्सर भला. पुढे ब्राह्मण जो का पाहिला तोच प्रत्यक्ष सेमी. आता तुझे दैव सरले अखिल ऐश्वर्य भोगशील भले. स्वर्गी स्थाना ठेविले तुझ लागी पुनर्वसू. ऐसे बोलता अनंत कौंडिन्य घाली दंडवत. वराप्रमाणे अवघे प्राप्त झाले त्यासी युधिष्ठिरा. ऐशी कथा धर्मासी सांगता झाला ऋषिकेशी. या योगे पांडवासी राज्य प्राप्त झाले. म्हणून द्विजवरा या व्रतासी तू करावे आदरेसी. ऐसे गाणगापुरासी श्री गुरु सांगते झाले. अरे हे अवघ्या व्रतात श्रेष्ठ आहे अत्यंत. हे जो करी तया प्रत पुरुषार्थचारी साधती. गुरुच्या आज्ञे करून भले द्विजव्रत आचरिले. त्याच प्रभावे व्रत प्रभाव लादले गुरुचरण वंशवंशी. सायन देवा कारण ऐसे लादले श्री गुरुचरण. आता पुढील कथा करी श्रवण नामधारका दरेसी. श्री गुरु असता गाणगापुरी गोष्ट ऐसी घडली साखरी. एक तंतुकार निर्धारी भक्त होता सद्गुरूचा.
घरचे अवघे जन निघाले मल्लिकार्जुना लागून, शिवरात्र पर्व लक्षून यात्रा कराया कारणे. माता पिता भ्राता स्वजन मनती तंतुकारा लागून, चल घेऊ दर्शन श्री मल्लिकार्जुनाचे. विणकर म्हणे तयासी मी न येई पर्वतासी, माझा मल्लिकार्जुन ज्ञानराशी. येथे नरसिंह सरस्वती शैल पर्वत गाणगापूर मठ हाच मंदिर, नरसिंह सरस्वती येतीवरे मल्लिकार्जुन माझे पै. ऐसे ऐकता लोक हासले म्हणे या तंतुकारा लागले, वेड स्वामींचे आगळे हान आता शुद्धीवरे. स्वजन गेले यात्रेसी त्या शैल्य पर्वतासी, विणकर गाणगापुरासी श्री गुरुपाशी राहिला. आली शिवरात्र खेर स्वामी होते संगमावर, तो स्नानास आला विणकर हे त्यांनी पाहिले. स्वामी नरसिंह सरस्वती विणकरासी बोलती, कान गेलास यात्रे प्रती शैल पर्वताप्तांस. तै विनये बोले विणकर कशास जाऊ इतका दूर, मजला क्षेत्र गाणगापूर शैल पर्वतासी की. आपण माझे मल्लिकार्जुन चंद्रमौळी पार्वती रमण, गुरुराया तुम्हा वाचून दैवतमशी आन नसे. लोक माझे भ्रमित झाले खरे टाकून यात्रेस गेले, पाषाण पूजावया भले कळून आले दैवहीन. तो शिवरात्रीचा होता दिवस सूर्य आला मध्यान्नीस, तै स्वामी विणकरास ऐच्या रीती बोलले, चल आपण पर्वतास जाऊ मल्लिकार्जुना प्रती पाहू, शिवरात्रीस दर्शन घेऊ चंद्रमौळी हराचे. ये पादुका घट्ट दरी दृष्टी टाकून घेई खरी, क्षणात जाऊ पर्वतावरी मानी प्रमाण वचन हे. विणकराने तैसे केले श्री गुरुचे पाय धरिले, घटकेत दोघे आले श्री शैल्य पर्वतासी. शिवरात्र पर्वानिमित्त गजबजून केला पर्वत, लोक जमले असंख्यात दर्शन घ्यावया हराचे. इकडे पाताळ गंगेवरी श्री गुरु प्रगटले सत्वरी, तो विणकराने आपली सारी मंडळी देखिली ते ठाया. आप्त म्हणते विणकरास तू केव्हा निघालास, येण्या शैल्य पर्वतास गाणगापुराहून सांगते. विणकर बोले मधुरोत्तरी एक घटका झाली खरी, मी स्नान करून संगमावरी स्वामी सह येथे आलो. आप्त म्हणती अजिबात हे खोटे आहे भाषण सत्य, तू आला लपत लपत आमच्या सवेच येठाया. आम्हा लागले पंधरा दिवस येण्या या पर्वतास, ऐसे असता तुम्हास एक घटका लागली कशी. म्हणू लागला विणकर मी असत्य न बोले साचार, श्री गुरुचा अधिकार तुम्ही न मुळी जाणेला रे. स्वामी नरसिंह सरस्वती हे मल्लिकार्जुन निश्चिती, जग हेच त्याची असे मूर्ती तेथे संदेह कशाचा. श्री गुरु बोलले विणकराचा आता करी क्षौरा, स्नान दानादिक प्रकारा सशास्त्र आता चरावे. विणकराने केले क्षौर तया पाताळ गंगेवर, स्नान करून खेर गेला दर्शना शिवाच्या. मंदिरी लिंगस्थानी स्वामीशीच पाहिले नयनी, हृदय आले भरून दंडवत घाली क्षण क्षणा.
करुणी स्वामीशी अर्पण प्राकारा प्रदक्षिणा घालून आला पुन्हा स्वामीकडे. तंतुक म्हणे स्वामीला मी लिंगस्थानी आपणाला पाहिले खचित मंदिराला या दृष्टीने खचित आपलीच पूजा केली आपण मल्लिकार्जुन चंद्रमौळी. ऐसे असून घातली काही बुरळ लोकाते. जो तू आहेस गाणगापुरी तो तूच या पर्वतावरी. मग का हो आणले येथवरी काय या महिमा स्थानाचा. ऐसे ऐकता स्वामी हसले स्थान महात्म्य तुशीन कळले. अरे येथे कृतार्थ झाले जना पार नाही मिती. पूर्वी किरात देशा कारण राणा होता विमर्शन. क्षुद्रा परी आचारहीन वाटेल ते करीतसे. परी शिवपूजेवरी प्रेम होते त्याचे भारी. येता शिवरात्र पर्वणी खरी हर्ष होई चित्तात. कुमुद्वती त्याची कांता सुशील पहा पतिव्रता. ती म्हणे आपुल्या चित्तापती करी शिवभक्ती. आणि पाहता वर्तन करी परदारागमन. भक्षा भक्षाचे बंधन मुळी काही न राहिले. धीर करून एके दिवशी विचारती झाली पतीसी. दुष्ट वासना मानसी का जागृत तुमच्या राहे. ऐसे ऐकता कांतावचन बोलला राजा विमर्शन. भार्ये पूर्वजन्मीचे दारुण दोष येती आडवे हे. मी पूर्वजन्मी धनगरा घरी श्वान होतो दुराचारी. होते एकतया नगरी भव्य मंदिर शंकराचे. शिवरात्र पर्वणीस लोक मिळाले मंदिरास. करण्या शिवपूजनास नरनारी मुलांसह. मी खाया मिळेल काही म्हणून गेलो ते ठाई. मंदिरा माझी लवलाई भक्ष्याची आशेने. मज पाहता क्रुद्ध झाले लोक मारू लागले. कित्येक काठ्या घेऊन आले जीव माझा घ्यावया. पळावयास नाही जागा लोक उभे ठाई ठाई. दैवगतीने मजला पाही घडल्या तीन प्रदक्षिणा. कांते प्राकारा भीतरी मी शिवपूजा पाहिली खरी. अनंत शस्त्रांचे शरीरी प्रहार माझ्या झाले की. करे लोकांनी धरून मशी दिले फेकून. गेला प्राण निघून शिवालयाच्या समोरी. त्याच पुण्य भारे मला ना हा नुपदेह लाधला. परी श्वानवृत्तीचा न झाला लोप अजून रंबोरू. कुमुद्वती बोले त्यावरी कर जोडून अत्यादरी. आपल्या परी सांगा सारी पूर्वजन्मीची माझी कथा. फार बरे म्हणून सांगता झाला विमर्शन. तू पूर्वजन्मा लागून कपोती पक्षी न होतीस. निज रोदर भरावयाला एके काळी मांस गोळा धरून आपल्या चोचीला उडाली गगनोदरी. तुझ पाहून एक घार मागे उडाली साचार. फिरत फिरत शैल्य पर्वतावर पाताल तुम्ही दोघी. तुझ्यापेक्षा घारीचा वेग बलवत्तर पळण्याचा.
हिच्या पुढे वेगाचा पाड तुझ्या काही नसे. पळता पळता गगनोदरी तू बसली सकळ सावरी. मल्लिकार्जुनाच्या निर्धारी विश्रांतीच्या आशेने. तुझे बसणे व्यर्थ झाले घारीने तुझ मारिले. पंचप्राण निघून गेले पुनी तशा शैल्य पर्वती. त्या पुण्य करून तुझ लाधले राणीपण. पहा शैल्य पर्वताचे महिमान श्रेष्ठ आहे केवडे. कुमुद्वती म्हणे प्राणनाथा ऐशी पुढील सांगा कथा. ती सर्व ऐकण्याकरिता आतुर बहु झाले मी. जन्म माझे आणि तुमचे पुढे किती होणार साचे. अखेर परमेश्वराचे पाय कधी दिसतील. पुढील जन्मी सिंधुदेशी मी जन्मेन नृपवंशी. माझी भार्या तूच होशी संजय नृपाची कन्या. पुढे सौराष्ट्र देशात मी होईन नृपनाथ. तू कलिंग राजवंशात येऊन वर्षील मजलागी. गांधार देशी नंतर मी होईन नृपवर. तू माधव कुली जन्मून कर माझा दर्शील क भोल्यावरी. आवंती देशी पाचवा जन्म होईल माझा बरवा. तुझ लागेल घ्यावा जन्म दशार्णव कुलात. सहाव्या जन्मी अनंत नामे मी होई नृपनाथ. तो ययातीचे कुलात जन्मुनी आवरशी मला. पांड्यराजा सातवे जन्मी मी होईन या नियमी. पद्मवर्णा नामी मजसी मिळेल ते धवा. तू वैदर्भ कुळात जन्मून वर्षी मज प्रत. सुमती ऐसे नाम येत तुझ लागी मिळेल की. ते जन्मी आपणासी मोक्ष प्राप्ती निश्चयसी. गादीस स्थापून पुत्राते. ऐसा शैल्य पर्वताचा महिमा अगम्य असे निगमागमा. मल्लिकार्जुन देवी रामा पदनंता कारणे. तंतुका म्हणती गुरुवर ऐसा स्थान महिमा साचार. जो गाणगापुरी कल्लेश्वर आहे तो हाचकी. पूजा संगमेश्वरासी जो करी हर्निशी. तो प्राणाहून शिवासी प्रिय होईल वत्सारे. ऐसे ऐकता भाषण तंतुक म्हणे स्वामी कारण. अवघा तूच दयाघन आता नवगे चाळवी. नामधारका पहिला परिकृती ती करून खरी. तंतुकासह गाणगापुरी स्वामी येत झाले. स्वामी नरसिंह सरस्वती राहते झाले संगमावरती. तंतुकाला मठाप्रती धाडिले शिष्य बोलाविन्या. मठाप्रती जाऊन तंतुका अवघ्या लागून सांगता झाला वर्तमान मल्लिकार्जुनाचे साक्षेपे. ते ऐकता चकित झाले लोकसंगमी धावून आले. श्री गुरुला वंदिले मल्लिकार्जुन म्हणून. स्वामी नरसिंह सरस्वतीची पूजा अवघ्यांनी केली साची. नामधारका पुढती कथा ऐक अभिनव. नंदी नामे ब्राह्मण श्वेतकुष्ठ व्याधी जाण. भरली जया कारण बहुसाल केली औषधे. परिगुण नाही आला नंदी ब्राह्मण कंटाळला. तुळजापुरा लागी गेला अनुष्ठान ते करावया. तीन वर्षेपर्यंत पुरस्चरण केले तेथ. उपवासी राहून सत्य परिणाम पावली. असो शिष्या एके दिनी त्या तुळजापूर पट्टणी स्वप्नी आली हिमनगनंदिनी अंबिका प्रभात समयाला. स्वप्नी सांगे पार्वती तू येथून जावे सत्वरगती, चंदला परमेश्वरी ज्योत जागती आहे हल्ली कलित. तिये पाशी शीघ्र जावे अनुष्ठान आचरावे, कार्य होईल बरवे संशय मनी वाहू नको. ऐशी आज्ञा झाल्यावरी नंदी निघाला सत्वरी. श्री चंदला परमेश्वरी पाहिली त्याने अखेर. देवी पाशी अनुष्ठान करिता झाला ब्राह्मण. सात मास उपोषण केले त्याने अत्यादरे. जैसे मागे तुळजापुरी आज्ञा झाली त्यास खरी, येथे झाले त्याच परी ते ऐक सांगतो. परमेश्वरी स्वप्नात येऊन ऐसे सांगत, म्हणे गाणगापुरात तुवा जावे अनुष्ठाना, तुझी व्याधी दुर्धर तू पापांचा सागर, येथे न होईल परिहार जा मर्जा संगमाते. तेथे नरसिंह सरस्वती स्वामी साक्षात दत्तमूर्ती, जे मानव देही जरी दिसती तरी साक्षात ब्रह्मपा बापा, त्यांची कृपा झाल्यावर तुझा रोग होईल दूर, त्यांना भूमी तलावर अशक्य न काही राहिले. ऐसे स्वप्न पाहता क्षणी उठला ब्राह्मण उठला खडबडोनी, देवीस पाणी जोडूनी बोलता झाला येणे रीती. वाह वागे अंबिके हे जगत्रयाचे पालिके, भाषण केले कौतुके मशी वाटे येदवा. तू जगत्रयाची स्वामिनी तुझ्याहून मानव प्राणी, श्रेष्ठ कैसा होईल जनी कोठे हिरा कोठे गार. जगज्जननी नाव सोड तुझी कळली आम्हा कोड, काहीतरी करुण आड लपून बसाया पासी. ऐसे नंदी नामा ब्राह्मण बोलता झाला हट्ट धरून, तै दैवीने भोप्या लागून स्वप्नी दृष्टांत दिदला. तुम्ही उद्या या नंदीसी येथून हाकावे निश्चयसी, त्याने माझ्या दर्शनासी मुळी आता येऊ नये. भोपे म्हणाले नंदीला तू सोडून जाई या स्थानाला, काकी तुझा फार आला राग जगदंबे कारणे. ऐसा निरुपाय झाल्यावरी नंदी आला गाणगापुरी, गेला मठा भीतरी स्वामीची या दर्शनास. दुरून केला नमस्कार म्हणे स्वामी मजवर, कृपा करा हो सत्वर या मी जीविता कंटाळलो. श्री गुरु म्हणती तयासी जगदंबा सोडून मानवासी, कार्य शरण आलासी येथे का कार्य होणार. तै नंदी म्हणे गुरुनाथा आता न सत्व घेई वृथा, योग्यता खचित नाही जाणली. अंबा बोलली तुळजापुरी देवी चंदला परमेश्वरी, की तू येथून गाणगापुरी जाई श्री गुरुदर्शना, तेथे कार्य होईल कोड तुझे जाईल. परी संशयाचा कल्लोळ उठला माझ्या मानसी. आता हीच विनंती स्वामी नरसिंह सरस्वती, तू साक्षात दत्तमूर्ती माझी उपेक्षा करू नको.
मग सोमनाथा बाहून सांगते झाले दयाघन, या ते संगमी नेऊन पुष्करणीवरी स्नान घाला. अश्वत्थासी प्रदक्षिणा घालून यासी मठात आणा. दूर जुन्या वस्त्रांना टाकून द्या संगमासी. नवी वस्त्रे देऊन यासी नेसण्या कारण यावे मठात घेऊन करायासी पारणा. सोमनाथे तैसे केले, नंदीला संगमी नेले, पुष्करणीवरी घातले स्नान संकल्प करून या. तीर्था माझी करिता स्नान कोड गेले निघून, नवी वस्त्रे नेसून घातल्या प्रदक्षिणा अश्वत्था. जुनी वस्त्रे तेथे सोडिली, तेथील क्षारयुक्त झाली. मेदिनी एका क्षणात बली, आश्चर्य झाले सकळिका. नंदी आणिला मठासी, तो नमन करी आदरेसी, स्वामीची या चरणासी सद्भाव पोटी धरून. म्हणे स्वामी कोड गेले अंग अवघे बरे झाले, परी थोडे राहिले आहे या पोटरीवरी. स्वामी म्हणाले नंदीसी, तू संशय धरून आलासी, म्हणून गोष्ट घडली ऐसी उपाय त्या ते सांगतो. कवित्व ईश्वर स्तुतीचे तू येथे करावे साचे, कोड जाईल पोटरीचे संशय काही धरू नको. नंदी म्हणे मी मंदमती कवित्व करू कोण्या रीती, नाही मुळी काव्योत्पत्ती मज लागी जा महाराजा. ऐसे ऐकता सद्गुरु बोलले, तोंड तुझे उघडी वहिले, हे मी भस्म टाकीतो भले तुझ्या बापा जिम्मेवरी. तेने कवित्व येईल कोड सर्व जाईल, मोक्ष तोही साधेल अखेर चिंता न करी. जिम्मेवरी पडता विभूती नंदी करू लागला स्तुती, हे स्वामी नरसिंह सरस्वती तू जगाचा जगदाधार. हाय हाय आजवर मी न केला विचार, दुःख भोगिले अपरंपार, गर्भवास नाना परी. मातेच्या गर्भात शोणित आणि पितृरेत, कडून एके ठाई होत बुदबुदाकार दिवस पाच. पिंड होय एक मासी शिरपाय द्वितीय मासी, पूर्णता अवघ्या अवयवांची तृतीय मासी होतसे. पंचत्वाचे एकीकरण चतुर्थ मांसा लागून, रोमत्वचे कारण पूर्णत्व पाचवे मासी असे. सहावे मासी पवन, सातवे मासी जिव्हा घ्राण, मेदमज्जाचे दृढीकरण होय आठवे मासात. नऊ महिने ऐशा परी कष्टलो गर्भामाधारी, योनी मार्गे बाहेरी आलो स्वामी अखेर. बाळपणी कष्ट भोगले तारुण्य विषयात गेले, परी नाही आठविले स्वामी तुझ्या चरणाते. ऐशी स्तुती कवित्वात करिता तोषले श्री गुरुनाथ, पहा आता पोटरी प्रत कोड गेले की नाही ते. नंदी पाहे पोटरीसी तो कोड गेले निश्चयसी, श्री गुरुच्या वचनासी बाद कैसा येईल. कोड गेलेले पाहता नंदी हर्षला सर्वता, तुझी योग्यता सद्गुरुनाथा नाही कोणा येणार. मग स्वामी नरसिंह सरस्वती अवांतरा ऐसे म्हणती, तुम्ही आजपासून या प्रती कवीश्वर मना नंदी ते. श्री गुरुचरित्र अगाध ऐसे कोठेच त्याची तुलना नसे, भाग्य ज्याचे विशेष असे त्यासेच हे प्राप्त की. की कवी नरसिंह नामे दुसरा झाला एक साजिरा, तो कथा भाग पुढारा तुशी निवेदन करीन.
स्वस्ति श्री गुरुचरित्र सारामृत सदा परिसाहो प्रेमळ भक्त ज्या श्रवणे भवाब्धित तराल म्हणे दासगणू. इति त्रयोदशाध्याया. शुभं भवतु. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा पापं तापं च दैन्यं च हरें श्री गुरुदर्शनं. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयोस्तु. बोल भवानी की जय. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.